नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नवरात्री आपल्या कोपरखैरण्यामधली एक भूमिपुत्र अ, कन्या, जिचं नाव आहे खुशी प्रवीण म्हात्रे. आता तिचे वडील जे आहेत, तिचे वडील हे पहिल्यापासूनच समाजसेवेचं व्रत घेतलेले अशा आहेत. समाजसेवा महत्त्वाची देतात, त्याचबरोबर ते राजकारणालाही तितकंच महत्त्व देतात. त्यांची कन्या आज कमर्शियल म्हणजे कमर्शियल अमेरिकेमध्ये ती पायलट झाली. हे खरोखर नवी मुंबईसाठी एक एक भाग्याचं अ, म्हणायला हरकत नाही आहे. कारण अ, विविध क्षेत्रामध्ये आता मुली बघता तुम्ही, कोणतंही क्षेत्र असं नाही की ज्याच्यामध्ये आज मुली किंवा महिला मागे आहेत, बिलकुल नाही. पायलटमध्ये पण आहेत. आज इथे महत्त्वाचा भाग म्हणजे अ, दिबा पाटील या साहेबांच्या नावाने आज या ठिकाणी अं- काही महिन्यातच या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होतंय आणि एक मुलगी आज आपल्या नवी मुंबईतली एक पायलट झाली. हा सर्वात मोठ्या नवी मुंबईकरांसाठी अभिमानाची बाब आहे. आज प्रवीण म्हात्रे साहेब माझ्या बाजूला उभे आहेत. आज राजकारणापेक्षा समाजकारणाला फार महत्त्व देतात आणि आपल्या मुलांवरती कसे संस्कार असायला पाहिजे ते पण त्यांनी पाहिले. त्यांची आवड काय आहे, त्यांच्या आवडीप्रमाणे ते दिलं वागले. आज तिन्ही मुलं त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांच्या आवडीनुसार ते करतायत. ते म्हणाले की अ, मुलांनी सुद्धा आपलं कुटुंब, आपल्या आईवडिलांचा आर्थिक सोर्स बघून मुलांनी सुद्धा स्वप्न पाहिले पाहिजेत. ही सत्य परिस्थिती आहे की तुम्ही कुठलीही गोष्ट असे पा- पालकांवरती पण अ, टाकू नका नका आणि पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांनी म्हणजे पाल्यांवरती तितकी मोठी जबाबदारी द्यायला पाहिजे. कारण आजच्या युगामध्ये असं आहे की मुलांना काय हवं आहे ह्याचं तुम्ही अ, त्यांना अ, मार्गदर्शन करा की बाबा ठीक आहे, तुला हे हवं आहे का, चल मी देते. परंतु मुलं मुलांनी सुद्धा म्हणजे बरेच मुलं आपण बघतो की आईवडिलांच्या परिस्थितीनुसार ते वागत असतात. आणि प्रवीण म्हात्रेंनी म्हात्रे साहेबांनी सांगितलं की सत्य परिस्थिती आहे आणि आज त्यांच्या घरामध्ये म्हणजे त्यांची मोठी मुलगी पायलट झाली, दुसरी मुलगी आहे तिला सर्व क्षेत्रामध्ये आवड आहे आणि तिसरा जो मुलगा आहे त्याला सुद्धा आवड आहे. म्हणजे मुलांची आवड ही आजच्या युगामध्ये फार महत्त्वाची बाब आहे. आम्ही सर्व पत्रकार अ, त्यांना तिला भेटायला आलो, तिला आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि लवकरात लवकर तिची प्रगती होय. आणि प्रवीण म्हात्रे साहेब, तुमचं जे एक स्वप्न आहे आणि तुम्ही जे समाजसेवा म्हणजे राजकारणापेक्षा तुम्ही समाजसेवेला फार महत्त्व देता, आम्ही पहिल्यापासून पाहिलेलं आहे. तुम्हाला सुद्धा आज आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपलं नवी मुंबई हे स नवी मुंबई हे एकविसाव्या शतकातले शहर म्हणून ओळखले जाते आणि त्यातच दिबा पाटलांच्या नावाने आपले अं, विमानतळ आता मला वाटतं ह्या सप्टेंबरमध्ये किंवा पुढच्या महिन्यातच त्याचं उद्घाटन होणार आहे आणि विमानतळ सुरू होणार आहे. अशातच आपल्या भूमिपुत्र म्हणजे Koparkherne गावातली मुलगी प्रवीण म्हात्रे साहेबांची कन्या खुशी हिने जे उज्ज्वल यश मिळवले आणि तिने जे मेहनत केली तिचं तर नक्कीच फळ भेटणार आहे. आणि हे थोडक्यात मी एक सांगू इच्छितो की मी एक कांबळेहून एक प्राध्यापक होते, सोन कांबळेहून, ते राहायचे वसईला आणि त्यांची मी आत्मचरित्र वाचले त्यांचं. तर त्यांचे पण एवढी बिकट अवस्था होती की ते वसईला राहायचे आणि एक अं, इथं यायचे, अं, दादरला यायचे, तिथंच प्रोफेसरगिरी करायचे. त्यांची मिसेस पण होती प्रोफेसर. पण नंतर ते मुलीसाठी त्यांनी प्रयत्न केले, पायलट व्हायचं, हे करायचं, तिची इच्छा पूर्ण केली. पण त्यांना एवढा त्रास झाला, त्यांना बँकेतनं अक्षरशः लोन घ्यायला लागलं. नंतर मुलाची पण इच्छा होती. नवी मुंबई हे स नवी मुंबई हे एकविसाव्या शतकातले शहर म्हणून ओळखले जाते आणि त्यातच दिबा पाटलांच्या नावाने आपले अं, विमानतळ.